हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मी तुम्हाला सांगत होते की मी सेंट लुईसला येताना चांदीच्या देवाच्या काय काय वस्तू घेऊन आली आहे. तर पहिल्या पार्टमध्ये मी पूजा रिलेटेड जे सगळ्या वस्तू होत्या त्या सांगितल्या आहेत. तर पहिला पार्ट तुम्ही नक्की जाऊन माझ्या चॅनलवर बघा. आता सेकंड पार्टमध्ये नैवेद्य आपण दाखवतो देवाजवळ, तर तो पण खूप महत्त्वाचा असतो. तर त्यासाठी मी कोणकोणत्या गोष्टी आणल्या आहेत. तर हे छोटं ताट आहे चांदीचं. हे आईनी मला जेव्हा माही झाली आणि जेव्हा ते अन्नप्राशन असतं तेव्हा मला दिलं होतं हे. तर हे एक चांदीचं ताट, हे 300 ग्रॅमचं आहे. त्याबरोबर ही प्लेटसुद्धा दिलेली जेवायची, ही प्लेट आणि ह्या दोन वाट्या. सो हे माहीचं जेव्हा अन्नप्राशन होतं हे तेव्हा ही वाटी I think मला माहिती नाही आहे, पण ह्या वाटी I think 30-30 ग्रॅमची एक आहे. मला प्रत्येक गोष्टीचं नाही माहिती. तर हे आणि हा तिचा छोटा ग्लास, हा एक छोटा ग्लास. सो हे तिची पूर्ण थाळी. आणि हे चमचे आहेत चांदीचे. हे जेव्हा माही झाली तेव्हा आईने मला 2 चमचे दिले होते. ह्या चमचा मला आठवत नाही कधी दिला होता तिने. आणि हे एक चांदीचं फुलपात्र आहे, हे आईने नाही दिलं आहे, हे मला गिफ्ट आलेलं आहे. हे लग्नात मला गिफ्ट आलेलं आहे. हे मोठं ताट आईने हरीशला दिलं होतं त्याच्या सणाला. तर हे मोठं ताट आहे 450 ग्रॅमचं. तर याबरोबर पण मोठ्या वाट्या आणि प्लेट आणि असं होतं, पण ते मी इथे आणलं नाही आहे, कारण की जेवढं मला महत्त्वाचं होतं तेवढं मी कॅरी करून आले. आणि एक आईने एक गडवा दिलेला चांदीचा, तो सुद्धा मी आणला नाही, कारण की वजन आणि जागा ते हे कसं एकात एक टाकून मी आणलंय. तर मी हे सगळं घेऊन आलेली आहे इथे चांदीचं, जे जे मला महत्त्वाचं वाटत होतं. यामुळे माझे सणवार अगदी छान जातात. मला कसलीही कमतरता भासत नाही की बाबा मी इथे आहे आणि मला काही जाणवत आहे म्हणून मी घेऊन आलेले, कारण की सणवार असतातच आपले, भरपूर असतात. देव पण आहेत भरीव देव, ते सुद्धा काही पुणा गाडगीळचे आहेत आणि काही एक दुसऱ्या ज्वेलरचे आहेत, तर ते सुद्धा मी आणलेले आहेत. माझे म्हणजे सगळं मी घेऊन आली आहे देवाचं. माझ्या देवघरामध्ये गणपती आहेत, दत्त आहेत, गजानन महाराज आहेत, भवानी माता, अन्नपूर्णा माता आहे, लक्ष्मी माता आहे, सरस्वती माता आहे, बाळकृष्ण आहे आणि शिव महादेवाची पिंड आहे. आणि ही अंबादेवी एकविरा देवी आहे अमरावतीची, हे मारुती आहेत आणि ती रेणुका माता आहे.
असं काही मी एक छोटंसं माझं देवघर बनवलं आहे आणि हे शुभ लाभ मी लावलेलं आहे. तिथं गणपती आहे आणि हे माझ्या लग्नातलं आहे, मला रुखवंतात आलेलं, तर मी ते अजूनही ठेवलं आहे आणि ते येताना मी घेऊन आली आहे सोबत. माझं छोटंसं देवघर आणि प्रसन्न कोपरा असतो हा. या कोपऱ्यात खूप छान वाटतं. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.